नमस्कार. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. एक असा सुंदर उपाय सांगणार आहे जो रोज संध्याकाळी दिवे लावायच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरात धनसंपत्ती, लक्ष्मी, ऐश्वर आकर्षित होत जाईल आणि याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आहे, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर राहत नसेल, बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट करतो, भरपूर मेहनत करतो आणि तेवढाच पैसासुद्धा आपल्याकडे असतो, परंतु आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. म्हणजेच काय तर त्यांच्यामध्ये वाढ होत नाही, संपत्तीमध्ये वाढ होत नाही, लक्ष्मी राहत नाही. यासोबतच आपल्या घराची प्रगती देखील होत नाही. त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती होत नाही, कुठेतरी कमवणाऱ्या व्यक्तींची तसेच मुलांची प्रगती खुंटत राहते. घरात कुठेतरी नकारात्मकता वातावरण तयार होत असते. यामुळे घरामध्ये लक्ष्मीही कधीही स्थिर राहत नाही. यासाठी आपण वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले जातात, तर ते उपाय केले तर आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो त्याला नशिबाची साथ मिळते, जेणेकरून आपण केलेल्या कष्टाचे फळ आपल्याला मिळत असते. यासोबतच आपल्या घरातील दोषसुद्धा दूर होत असतात. त्यामुळेच आपल्याला काही उपाय आहेत ते करायचे असतात. घरामध्ये अनेकदा इतके संकट येऊ लागतात की संपूर्ण घरे दुःखसागरात बुडत असतं. अशा वेळी आपल्या घरामध्ये एकतर दोष असू शकतात किंवा कुठली तरी नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये असू शकते किंवा पितृदोष आणि वास्तुदोष सुद्धा यासोबत असू शकतात. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये दोष निवारण्यासाठी काही उपाय करायचे असतात आणि ते उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी म्हणजे सहा नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा ते साडेसहाच्या दरम्यान या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, संध्याकाळी जी अशी वेळ असते की या वेळेमध्ये आपल्याला काही नियमसुद्धा पाळायचे असतात. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी येण्याची वेळ कधीही आपलं घर हे झाडायचं नाही. आपल्याला सहाच्या अगोदर आपलं घर झाडून काढायचं आहे, अन्यथा तुम्ही नाही झाडलं तरीही चालेल, परंतु सहा ते साडेसहाच्या दरम्यान घराची स्वच्छता ही आपल्याला करायची नसते. यासोबतच या वेळेमध्ये आपण आपल्या घरामध्ये आपल्याला झोपून देखील राहायचे नाही, आळससुद्धा आपल्याला द्यायचा नाही. म्हणजेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा वेळी आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे.
सायंकाळी आणि सकाळी ही घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. अशा वेळी चुकूनही आपल्या घराचे दरवाजे बंद करून ठेवायचे नसतात. पुढची सवय म्हणजे बऱ्याचशा बायकांना किंवा माणसांना सवय असते की घराच्या उंबरठ्यावरती उभं राहायचं आणि शेजारच्याशी गप्पा मारायच्या, परंतु ही सवय अतिशय चुकीची आहे. घरातून लक्ष्मी येते आणि त्या घराच्या उंबरठ्यावर कधीही उभं राहून कोणाशीही गप्पा मारू नये. उंबरठ्यावर उभे राहून कधीही कोणाला पैसे देऊ नये किंवा घेऊही नये. आपण एकतर उंबरठ्याच्या बाहेर जाऊन पैसे घ्यावे, एकतर समोरच्या व्यक्तीला घरामध्ये बोलवा आणि तिच्याकडून ते पैसे घ्या. संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी कधीही कोणाला देऊ नये, म्हणजेच काय तर पैसे कधीही कोणाला देऊ नये किंवा संध्याकाळच्या वेळी कोणाकडनं पैसेही घेऊ नये. आपल्या घरातील मीठ हे लक्ष्मी मातेचं प्रतीक असतं. मीठसुद्धा आपल्याला कधीही कोणाला संध्याकाळच्या वेळेला द्यायचं नाही किंवा घ्यायचंही नाही. संध्याकाळी कधीही आपल्या घरात भांडण होणार नाही याची काळजी घ्यावी. घरामध्ये शांतता असते, जे काही स्वच्छ असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असल्यामुळे ती एका जागी स्थिर राहत नाही. तिला नेहमी प्रसन्न करून ठेवण्यासाठी, स्थिर करण्यासाठी हे उपाय आपल्याला करायचे असतात. त्यामुळे हे सगळे तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या तर त्या तुमच्या घरामध्ये वारंवार घडत असेल आणि तुम्ही कितीही उपाय केले आणि तुमच्या घरामध्ये कितीही पैसा येत असेल तर तो कधीही स्थिर राहत नाही. यामुळे आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत आणि यासोबतच काही उपायसुद्धा आपल्याला करायचे असतात. त्यासोबतच तुम्हाला दररोज सकाळी उठल्यानंतर मोबाईलमध्ये किंवा टी व्हीमध्ये महालक्ष्मी मंत्र किंवा इतर देवतांचे तुम्हाला आवडतील ते मंत्र लावायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरात प्रसन्नता निर्माण होत असते, सकारात्मक वातावरण तयार होत असतं. जर आपल्या घरातील व्यक्तींच्या मनामध्ये कुठलाही वाईट विचार येत असेल तर अशा वेळी प्रसन्न मंत्र किंवा स्तोत्र ऐकल्यामुळे मन हे पवित्र होत जातं. त्यामुळे त्या व्यक्तींमधील नकारात्मकता दूर होत जाते. यामुळे घरामध्ये नेहमी शांतता टिकून राहते. तर अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला दररोज करायच्या आहेत. आता मी तुम्हाला उपाय सांगते आहे, त्या संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. अतिशय सोपा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे ते पहा. जर आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत नसाल तर आजपासून तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी अगदी पाच मिनिटं का होईना देवासमोर दिवा लावायला सुरुवात करायची आहे. दिव्याला तेजाचं प्रतीक मानलं जातं. अंधकार दूर करून ज्ञानाचा मार्ग दिवा दाखवत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी दिवा हा लागलाच गेला पाहिजे.
जर आपण आपल्या घरामध्ये हा दिवा लावत असू तर आपल्यावरील संकट हे दूर होत जातात आणि संकटांपासून सुद्धा आपली सुटका होत असते. म्हणून घरामध्ये नेहमी दिवा लावला गेला पाहिजे. तसेच दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये अजून एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल घाला अथवा तूप घाला, काहीही चालेल, परंतु घराच्या मुख्य दरवाजावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. कारण हा दिवा आपल्या घरातील मुख्य दरवाजावरती ठेवला यामुळे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. दिवा लावल्यानंतर आपण घरातील वास्तुदोष देखील दूर होत असतात. या दिव्यामधून निघणारा प्रकाश आणि धूर हा आपल्या घरातील कीटक सुद्धा दूर करत असतो आणि म्हणूनच हा दिवा लावणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. जर आपण घराच्या बाहेर तुपाचा दिवा लावत असू तर तो आपल्या डाव्या बाजूला लावायचा आहे. म्हणजेच आपण बाहेरून जेव्हा प्रवेश करतो आपली डावी बाजू जी असते त्या डाव्या बाजूला हा तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण तेलाचा असेल तर तो उजव्या बाजूला लावायचा आहे. आणि हा दिवा लावत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपज्योती नमस्तुते. तर हा एक छोटासा मंत्र आहे, तो तुम्हाला दिवा लावताना म्हणायचा आहे. यामुळे तुम्हाला अनेक चमत्कारिक अनुभव व्हायला सुरुवात होईल. तसेच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील, संपत्ती पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहील. यासोबतच घराची, मुलांची, प्र पतीची प्रगती होईल. तसंच हिंदू धर्मात तुळशीला देखील अतिशय महत्त्व आहे. तुळशीला आपण लक्ष्मी मातेचं रूप मानत असतो. भगवान विष्णूंची पूजा तुळशीशिवाय अपूर्णच मानली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा होते त्या घरात कधीच दारिद्र्य येत नाही. माता लक्ष्मी त्या घरावर सदैव निवास करत असतात. ज्या घरात संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावला त्या घरात नेहमी संपन्नता राहते. तसेच सुखसमृद्धी, आरोग्य देखील चांगलं लाभतं. म्हणूनच रोज संध्याकाळी तुळशीजवळ सुद्धा एक दिवा जरूर लावावा. आशा आहे व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.